सौभाग्यवती स्त्रियांचे खरे सौभाग्य अलंकार कोणकोणते आणि त्या वस्त्रालंकारातून आपल्याला किंवा समस्त समाजाला काय शिकवण मिळते ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ते सर्वांनी अवश्य शेवटपर्यंत पाहावे आणि ऐकावे. सौभाग्यवती स्त्रीचा पहिला अलंकार, जिव्हाळ्याचा अलंकार म्हणजे स्त्रियांच्या कपाळावरती दिसणारं गोल गोल लाल असं कुंकू. हळदी कुंकवाला सौभाग्य लेणं तसंच सौभाग्यद्रव्य असं म्हटलं जातं. कोणतीही स्त्री कुंकवाला अतिशय जपते आणि कुंकू लावताना अतिशय प्रेमाने आपल्या कपाळावरती कुंकू लावत असते. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये किंवा लग्न समारंभामध्ये आपण पाहत असतो की स्त्रिया एकमेकांना कुंकू, हळद कुंकू लावत असतात. सौभाग्यवती स्त्री दुसऱ्या सौभाग्यवती स्त्रीला हळद कुंकू लावते किंवा एकमेकांच्या घरी गेल्यावरती सौभाग्यवती स्त्रीला दुसरी सौभाग्यवती स्त्री हळद कुंकू लावत असते. त्याचं कारण म्हणजे आपल्या पतीचे आयुष्य भरपूर वाढावे, महान मंगल पवित्र भावनेतून कुंकू लावले जाते. कोणतीही स्त्री आपल्या पतीच्या सुयोग्य अशा व्रताला, पतिव्रताला स्वतःचं जीवनव्रत मानते, म्हणून तिला पतिव्रता असं म्हणतात. स्त्रिया गोलच कुंकू का लावतात? कधी आडवे उभे असं कुंकू लावलेलं फार काही दिसत नाही. कशामुळं? त्याचं काय कारण नेमकं असावं? तर सूर्य हा आकाशाचा तिलक आहे, तो पूर्ण गोल आहे आणि लाल बुंद आहे, म्हणून स्त्रिया गोल कुंकू लावतात आणि म्हणूनच कुंकवाचा रंग हा लाल असतो. सूर्य हा दररोज दिसणारा असतो, तो कधीही क्षय पावणारा नसतो, म्हणून सूर्यासारखे गोल कुंकू लावल्यामुळे माझ्या पतीचे आयुष्य दीर्घायुष्य होईल आणि माझ्या पतीचे दीर्घायुष्य होऊ दे असं स्त्रिया देवापाशी मागणं मागतात. त्याचप्रमाणे बऱ्याच स्त्रिया चंद्रकोरसुद्धा लावतात. बघा, आकाशामध्ये चंद्राची कोर आपल्याला किती विलोभनीय दिसते.
चंद्रकोर पाहून आपल्या मनाला किती आनंद वाटतो, मन किती प्रसन्न होते. चंद्र हा कलेकलेने वाढत असतो, तसेच चंद्रकोरीप्रमाणे माझ्यावर आपल्या पतीचे अखंड प्रेम राहू दे आणि माझी पण प्रीती अशीच माझ्या पतीवर कलेकलेने वाढू दे, असं स्त्रिया देवाकडे मागणं मागतात. तसेच माझ्या संसाराचा मुलाबाळांनी वंशविस्तार वाढू दे अशी स्त्रियांची मनोभावना असते. स्त्रीचा खरा मौल्यवान दागिना म्हणजे तिच्या कपाळावरील लाल कुंकूच आणि हा सौभाग्य अलंकार आहे. स्त्रीचा दुसरा सौभाग्य अलंकार म्हणजे गळ्यातील मंगळसूत्र. लग्न झालेली प्रत्येक स्त्री तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार घालतेच घालते. आपल्या पतीची आठवण म्हणून तिने तो अलंकार गळ्यामध्ये घातलेला असतो आणि तो आपल्या पतीनेच तिला दिलेला असतो. त्यामुळे कोणत्याही स्त्रीला मंगळसूत्र हा दागिना अतिशय प्रिय असतो. एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्याची गरिबी असेल, परिस्थिती नसेल, तरीही त्या कुटुंबातील स्त्री तिच्याजवळ कोणतंही सोन्याचे इतर दागिने नसतील, पण मंगळसूत्र हा एकमेव असा दागिना आहे जो प्रत्येक स्त्रीकडे असतोच असतो. कारण विवाहानंतर पतीने पत्नीच्या गळ्यात घातलेला काळ्या मण्यांचे मंगळसूत्र हा दागिना खरा मौल्यवान दागिना असतो. हा दागिना सौभाग्याचा खूप महत्त्वाचा अलंकार आहे. मंगळसूत्रामध्ये काय असतं? दोऱ्यात ओवलेले काळे मणी असतात, 2 वाट्या आणि 4 मणी सोन्याचे असतात. यामागं काय संकल्पना आहे? तर 2 वाट्या आणि 4 मणी सोन्याचे यांनी सासर माहेर जोडले जाते. सौभाग्याला दृष्ट लागू नये म्हणून काळे मणी ओवतात, काळे मणी वापरले जातात. मंगळसूत्रामुळे अनेक नाती घट्ट होतात. गळ्यात कायम मंगळसूत्र घालतात. दोन्ही दाम्पत्यांना म्हणजे पती पत्नींना सदैव आठवण राहिली पाहिजे की पती पत्नींनी नेटका संसार करायचा आहे. संसारात नियम आणि बंधनांनी वागले पाहिजे याची आठवण करून देणारा हा एकमेव दागिना असतो. स्त्रियांचा तिसरा अलंकार म्हणजे बांगड्या.
स्त्रियांच्या हातातील बांगड्यांचा खणखणाट खिनखिन अशा मंजूळ स्वरांनी भरून जातो. स्त्रियांच्या हातातील काचेच्या बांगड्या हे एक सौभाग्यालंकार मानले जाते. हिरव्या बांगड्यांचा चुडा मनाला ताजंतवानं, उत्साहित, आनंदी, प्रसन्न आणि सुख देणारं, सुख लाभणारं असतं. कोणाच्याही घरात बांगड्यांचा मंजूळ आवाज आला की पुरुष मंडळी ओळखतात की घरी गृहलक्ष्मी घरीच आहे किंवा गृहलक्ष्मी प्रसन्न आहे. महाभारतामध्ये द्रौपदीच्या हातातील बांगड्यांचा मंजूळ आवाजाने भीष्माचार्यांनी द्रौपदीला अखंड सौभाग्यवती आणि अष्टपुत्राभव असा आशीर्वाद दिला होता आणि पुढे जाऊन तोच आशीर्वाद खरा ठरला. स्त्रियांच्या हातातील बांगड्या फुटतात, पिचकतात, म्हणून त्यांना बांगडीला फार जपून सर्व कामे आवरावी लागतात, कारण त्यांना स्वतःचा सौभाग्याचा अलंकार टिकवून ठेवायचा असतो. पूर्वकाळापासून स्त्रिया बांगडीला सौभाग्याचा अलंकार मानतात आणि हा सौभाग्याचा अलंकार टिकवून ठेवायचा असतो. त्यामागे स्त्रियांची अशी धारणा असते की स्त्रियांचे वाकडे पाऊल पडू नये, वाईट नजर लागू नये, घाणेरडे शिंतोडे अंगावर पडू नयेत, आपल्या शिलाचे चारित्र्याचे रक्षण संरक्षण आपले आपणच करायला शिकले पाहिजे, अशा जाणीवेचे संस्कार त्यांना काचेच्या बांगड्याच देत असाव्यात. कारण फुटलेले काचेचे भांडे परत जोडले जात नाही, म्हणून आपल्या बांगड्यांना आपणच जपायला शिकणे अत्यंत गरजेचे, अत्यंत आवश्यक आहे. स्त्रियांचा चौथा सौभाग्य अलंकार म्हणजे नऊवार साडी चोळी किंवा सहावार साडी चोळी. नऊवार साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून दिसते, तसेच सहावार साडीने सुद्धा स्त्रियांचे सौंदर्य अधिक बहरते. पहा, पूर्वीच्या पूर्व परंपरेने स्त्रियांच्या मान्यतेनुसार घरातील 9 जणांचे नऊवार साडीने किंवा 6 जणांचे सहावार साडीने अपराध ओटीमध्ये किंवा पदरात झाकून ठेवता येतात. त्यांच्यावर अतिशय सुंदर असे सुसंस्कार घडवता येतात.
आणि आपल्या घरामध्ये कधीही दुफळी होऊन दिली जात नाही, कधीही कोणतीही दरी निर्माण होऊन दिली जात नाही. पहा किती सुंदर मान्यता या स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांच्या मनात आपल्या घराविषयी असतात. या गोष्टी खरोखरच पुरुषांनीही स्त्रियांकडून अवलंबल्या पाहिजेत. प्रत्येक स्त्री ही आपला पदर पसरून, आपला ओटा पसरून देवाजवळ आपल्या सुखी संसाराचं माप घालायला सांगत असते. पुष्कळ सुख आपल्या ओट्यात पडावे म्हणून ओटा मोठा करते. स्त्रियांचे दोन्ही खांद्यावरून पदर घेतल्यामुळे शिलाचे रक्षण होते. त्यांचा पदर भरजारी नक्षीकाम केलेला, बेलबुट्ट्या असणारा, जरतारी कशिदा काढलेला मोठा पदर स्त्रियांच्या पाठीवर खूप खुलून दिसतो. प्रत्येक विवाहित पुरुषाने आपल्या बायकोला, आपल्या पत्नीला महागात महागातली साडी चोळी म्हणजेच साडी आणि ब्लाऊज हा घ्यावा अशी स्त्रियांची अपेक्षा असते आणि ती योग्यच आहे आणि पुरुषांनीही जरूर ती पूर्ण करावी. स्त्रियांनी साडीचा पदर घेतल्यामुळे चोळी तसेच त्यांचे सर्वांग झाकले जाते आणि शिलाची जपणूक होते. स्त्रीच्या लज्जारक्षणाची जबाबदारी साडीने निश्चितच स्वीकारलेली आहे. स्त्रियांचा पाचवा सौभाग्यालंकार म्हणजे त्यांनी कमरेभोवती बांधलेला कंबरपट्टा. कंबरपट्टा हा कमरेला शोभा आणणारा दागिना आहे. कर्तृत्ववान स्त्रिया सतत काम करण्यासाठी कंबर बांधली पाहिजे, कंबर कसली पाहिजे. यामुळे या मान्यतेने त्या कंबरपट्टा घालत असाव्यात. त्याचप्रमाणे वंशविस्तार करून उत्तम अशी सुपुत्र सुपुत्री आपल्या देशाला, आपल्या घराला दिले पाहिजेत. या उद्देशाने पहिले अपत्य देशासाठी, दुसरे अपत्य आपला वंशाचा दीपक म्हणून आणि तिसरी मुलगी ही दुसऱ्यांदा पुन्हा संसार उभा करण्यासाठी किंवा कन्यादानासारखे पुण्य आपल्या पदरात मिळण्यासाठी स्त्रियांनी कंबरपट्टा कसला असावा. कंबर कसल्याशिवाय संततीची देखभाल होऊ शकणार नाही, म्हणून सोन्याचा किंवा हिरे बसवलेला नसेल तर घुंगरांची माळ लावलेला कंबरपट्टा स्त्रियांना अतिशय सुशोभित होतो, शोभायमान दिसतो. स्त्रियांचा सहावा अलंकार म्हणजे नथ.
नथ म्हणजे त्यांच्या मुखकमलावरील सौंदर्य अधिक खुलून दिसणारा हा असा एक स्त्रियांचा आवडता दागिना आहे. कोणी कोणी हिऱ्या मोत्यांची पांढरी शुभ्र चमकदार किंवा पाणीदार टपोरी तेजस्वी अशी नथ वापरतात आणि ती स्त्रियांच्या सौंदर्यात अधिक भर टाकतात. स्त्रियांच्या मुखातून सदैव गोड, चांगले आणि धवल शब्दच बाहेर यावेत, अपशब्द कधीही बोलला जाऊ नये याची आठवण त्यांना हा दागिना म्हणजे नथच करून देत असावी. स्त्रियांचा सातवा अलंकार म्हणजे कानातील कर्णफुले. कर्णफुले चेहऱ्याच्या सौंदर्यात अधिक भर टाकतात. मंगलध्वनी, मंगलगाणी, मंजुळवाणी कानावर सतत पडू देत अशी स्त्रियांची बहुतेक आशा असावी, म्हणून त्यांना त्या सौंदर्याचा दागिना खूप आवडतो. स्त्रियांचा आठवा दागिना, सौंदर्य दागिना म्हणजे हातातील अंगठी. अंगठी म्हणजे सदैव पतीची आठवण यावी म्हणून स्त्रिया आणि सदैव पत्नीची आठवण राहावी म्हणून पुरुष ही हातामध्ये अंगठी घालत असतात. अंगठी हा दागिना स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये अधिक भर घालतो. स्त्रियांचा नववा दागिना म्हणजे तो सौंदर्य दागिना आहे पैंजण. पैंजण हे पायाच्या सौंदर्यातही भर घालते. पैंजणाचा आवाज छुमछुम अशा घुंगराच्या आवाजाने दोघांतील नवरा बायकोच्या जोडीतील प्रेमाचे नाते जोडले जाते. चालताना पायातील ही नुपुरे झंकारत असतात आणि स्त्रियांचे मन त्यामुळे अतिशय आनंदी होत असते. त्यामुळे पैंजण हा दागिनासुद्धा स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये अतिशय मौल्यवान अशी भर घालतो. दहावा शेवटचा स्त्रियांच्या सौंदर्यातील भर घालणारा दागिना म्हणजे जोडवी. पायात वापरली जाणारी ही जोडवी पायातील बोटात ज्यावेळी कोणत्याही मुलीचा विवाह होतो त्यावेळीस लग्नानंतर जोडवी ही स्त्रीच्या बोटात घातली जातात. त्या पाठीमागं स्त्रियांची अशी धारणा आहे आणि पूर्वजांचीही अशी धारणा आहे की सासरची नाती जोडणारी ही जोडवी. नवीन नवरी लक्ष्मीच्या पावलांनी घरी येते, वेटोळ्या वेटोळ्यांसारखे प्रेम जोडते आणि आपला स्वतःचा आणि सासरचा प्रपंच अतिशय सुखकर करते अशी धारणा या पाठीमागे असावी. स्त्रियांसाठी जोडवी हे सुद्धा सौभाग्य लेणं आहे. धन्यवाद.